पवारांचे भाजपाबरोबर सेटिंग. शरद पवारांचे 50 वर्षाचे राजकारण धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय असेच राहिले आहे. पंतप्रधानपदाची संधी आयती चालून आली असताना त्यांनी उकळत्या दुधात मिठाचा खडा सोडला. आता आपला पक्ष पुतण्याने भाजपच्या मदतीने पळविला तेव्हा भाजपचे गुणगान चालू केले. बिहारमध्ये महिलांच्या खात्यावर 10,000 रुपये टाकून भाजपा जिंकल्याचे प्रमाणपत्र पवारांनी देऊन टाकले. त्यात नवीन काहीच नाही. ठाकरेंनी दसरा मेळाव्यातच सावध केले होते, 10,000 हे लॉलीपॉप होय. त्याआडून निवडणूक आयोग व सरकारने लाखो मतांची चोरी करून सरकार पुन्हा बसविले. भाजपापासून ठाकरेंना दूर करूनच सेटिंग करता येईल हे पवार पुरते ओळखून होते. ठाकरेंचे विचार वाहक उद्धवजी असल्याने सत्तेचे त्रांगडे असो वा नसो फरक पडत नाही. ठाकरेंनी भाजपा संगत सोडल्यानेच महाराष्ट्रात काँग्रेस राष्ट्रवादीला संजीवनी मिळाली, याचा विसर या मंडळींना पडला आहे. आजही महाराष्ट्रात ठाकरेंचाच आवाज चालतो, मग मैदान कोणतेही असो. म्हणूनच पवारांना ताकही फुंकून पिण्याची वेळ आली आहे. पवार शिवसेनेला संकटात ढकलू पाहत आहेत. ठाकरेंना संकटातून संधी मिळते हा आजवरचा महाराष्ट्राचा इतिहास आहे. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.